नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. पाचव्या टप्प्यामध्ये असलेल्या नाशिक मतदारसंघामध्ये मी आहे आणि नाशिक मतदारसंघाची काय नेमकी परिस्थिती आहे गेल्या 2 दिवसांपासून पाहतोय. काय सगळी परिस्थिती आहे जाणून घेतल्यानंतर आज काही मिनिटांमध्ये नाशिकची काय परिस्थिती आहे हे सांगणार आहे. नाशिकची परिस्थिती फार वेगळी आहे इतरांच्या मतदारसंघाच्या तुलनेमध्ये, कारण नाशिकचे नागरिक जे आहेत ते फार सुज्ञ आहेत असं म्हणायला हरकत नाही. 2 दिवसांपासून नाशिकमध्ये मी आहे आणि विविध क्षेत्रामध्ये, विविध भागामध्ये, शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये गेलो आहे. काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत ह्या जाणून घेण्यासाठी मी त्या ठिकाणी गेलो आहे. मात्र लोकांमध्ये कमालीची गुप्तता आहे, लोकांमध्ये सुज्ञपणा आहे. इतरांच्या वेळी जसं बीडला पाहायला मिळालं आपल्याला तसं अजिबात इकडे नाही आहे. लोक निवडणुका येतात, मतदान करतात आणि अपेक्षासुद्धा व्यक्त करतात, मात्र इतरत्र ते राजकारणामध्ये वेळ वायाला घालवत नाहीत. अशी सगळी परिस्थिती इथली आपल्याला पाहायला मिळते, कारण आम्ही जवळून पाहिलेलं आहे लोकांमधून. काही जिल्ह्यांमध्ये असं पाहायला मिळतंय की फार मोठ्या प्रमाणावर राजकारण करत असल्याचं लोक आपल्याला पाहायला मिळतात. निवडणुकीच्या काही दिवस अगोदर आणि निवडणूक झाल्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा चर्चा आणि ते शब्द किंवा मग त्या सगळ्या गोष्टी चघळण्यामध्ये इतर बऱ्याचशा लोकांना रस असतो. तसं इथलं नाशिकची जी आहे ते परिस्थिती नाही आहे. इथले सुज्ञ नागरिक आहेत, काम भलं आणि आपलं भलं अशी सगळी परिस्थिती नाशिकची आहे. आता 4 उमेदवार रणांगणामध्ये आहेत इथले. 1 नंबरला वाजे आहेत, दुसऱ्या नंबरला शांतिगिरी महाराज आहेत, तिसऱ्या नंबरला गोडसे गेलेले आहेत. 1-2 नंबरला म्हणजे दोघांमध्ये फाईट असलेले गोडसे तिसऱ्या नंबरला गेलेले आहेत. चौथ्या नंबरला वंचित आहे. इथं 2 नंबरचे गोडसे 3 नंबरला का गेले आणि शांतिगिरी महाराज आणि राजाभाऊ वाजे या दोघांमध्ये का चुरशीची लढत लागलेली आहे, या दोघांमध्ये का फाईट होते, यावर पुढच्या काही मिनिटांमध्ये बोलणार आहे. त्याला काही मुद्दे आहेत, जवळजवळ 4 मुद्दे आहेत. गोडसेंना बॅकफुटवर टाकणारे. गोडसेंचा मध्यंतरीच्या काळामध्ये एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता, एका महिलेसोबत काहीतरी हुक्का पित असताना, आणि त्यामुळे गोडसे बॅकफुटवर गेलेत, चरित्रहीन आहेत अशा प्रकारची चर्चा आहे. गोडसेंना त्याबाबत आपणही बोललो होतो, आपणही एक रिपोर्ट सादर केला होता. त्या संदर्भामध्ये गोडसेंना आपणही विचारलं होतं की काय नेमका हा प्रकार आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की हा राजकीय कट आहे, मला बदनाम करण्याचा हा सगळा प्रकार आहे असं गोडसेंनी सांगितलं होतं. तो व्हिडिओ मॉर्फ आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. मात्र व्हिडिओ मॉर्फ नसल्याचं आपल्याला कळतं, तो व्हिडिओ ओरिजिनल आहे. आता त्या व्हिडिओवर आपल्याला काही बोलायचं नाही, मात्र ते एक कारण त्यांना आहे की तुमचं जे चारित्र्य आहे तिथं हनन झालेलं आहे किंवा मग तुमचं जे चारित्र्य आहे ते पूर्ण पारदर्शक आणि चांगलं पावित्र्य तिथं राहिलेलं नाही. तो एक मुद्दा गोडसेंसाठी फार चर्चेला जातोय आणि त्यावर सुद्धा लोक बोलतात. लोक बोलत जरी नसले तरी लोकांना ते सगळ्या गोष्टी दिसून येतात. अशामुळं गोडसेंना तिथे एक फटका बसलेला आहे. दुसरा फटका असा आहे गोडसेंना की मागच्या काळामध्ये जी पक्ष फोडाफोडी झाली त्या पक्ष फोडीफोडीमुळे फटका गोडसेंना इथे बसतोय. शिंदेंनी जे काही शिवसेना आपल्यासोबत अर्धी नेली, धनुष्यबाण नेला, सगळे कार्यकर्ते पदाधिकारी नेले, त्याचा फटका इकडं गोडसेंना आणि गोडसेंबरोबरच इतर जे शिंदे गटाचे उमेदवार आहेत त्यांना बसतोय. इकडं भावनिकतेची लाट उद्धव ठाकरेंच्या बाजूने उभा राहते. लोक जाहीरपणे बोलतायत, हे सगळे लोक खोके घेऊन पुढे आलेले आहेत. 100 खोके एकदम ओके जी पाठीमागची जी घोषणा निघाली होती ती आजसुद्धा आम्हाला पाहायला मिळाली. शिंदे आज नाशिकमध्ये होते. उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते आणि एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते आमने सामने आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तिथं एकनाथ शिंदेच्या समोरासमोर उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी 100 खोके एकदम ओके अशा प्रकारच्या घोषणा दिल्या. त्यामुळे एकंदरीत वातावरण जे आहे ते तणावाचं निर्माण झालं होतं. शिंदेचे कार्यकर्ते, उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि त्यामुळे इथं वातावरण जे आहे ते गरम झालेलं आहे. ती सहानुभूतीची लाट जी आहे ते वाजेंच्या पाठीमागं उभा राहत असल्याला दिसतंय आणि गोडसेंना तिथं फटका बसतोय. तिसरा मुद्दा असा आहे की गोडसेंच्या मतांवर कोण नेमकं नजर ठेवून आहे किंवा मग कोणाला ती मतं मिळणार आहेत, गोडसेंच्या मतांची विभागणी कुठे होणार आहे, मागच्या 10 वर्षाच्या काळामध्ये जी गोडसेंना मतं मिळाली ती मतांची विभागणी कशी होणार आहे यावर सुद्धा बोलणार आहे. एक तिसरा मुद्दा आहे, शांतिगिरी महाराज जे आहेत ते या ठिकाणी अपक्ष उमेदवार आहेत आणि त्यांनी जे आहे ते निवडणूक लढवण्याचं ठरवलं होतं. त्यांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळणार अशी चर्चा होती, मात्र ऐनवेळीला त्यांना उमेदवारी मिळाली नाही, गोडसेंना मिळाली. खरं तर अजित पवार गटाकडून या ठिकाणी भुजबळ सुद्धा इच्छुक होते इथं महायुतीच्या जागेमध्ये. फार उशिरा या ठिकाणची उमेदवारी जी आहे ते गोडसेंना जाहीर झालेली आहे. शांतिगिरी महाराज जे आहेत त्यांची जी काही मतं आहेत ती गोडसेंची मतं आहेत असं या ठिकाणी बोललं जातं. म्हणजे जी गोडसेंना मिळणारी मतं होती, जी भारतीय जनता पार्टीला मानणारी मतं होती ती गोडसेंना मिळत नाही आहेत, तर ती शांतिगिरी महाराजांना मिळत आहेत. म्हणजे गोडसेंच्या मतांचा टक्का जो आहे तो घसरतोय, विभागणी होते आणि गोडसेंची मतं जी आहेत ते शांतिगिरी महाराजांना मिळणार आहेत. त्याचाच फायदा इकडं वाजेंना होणार आहे. वाजेंची भावनिक लाट, उद्धव ठाकरेंची भावनिक लाट इकडं वाजेंच्या पाठीमागं उभा राहिली. दुसरा मुद्दा, शांतिगिरी महाराज आहेत त्यांना मतं मिळायला लागलेली, ती मतं जी आहे ते फार जास्त प्रमाणामधली मतं वाजेंची आहे, गोडसेंची आहेत, तिथंही वाजेंना फायदा होतो. चौथा मुद्दा असा आहे की या ठिकाणी वंचितचे उमेदवार आहेत, त्यांचं मतदान जे आहे ते वाजेंना काही मिळणार होतं, गोडसेंना काही मिळणार होतं, ते तिकडे जाणार आहे. आणि त्यापेक्षा वेगळा एक मुद्दा या ठिकाणी प्रकर्षानं सांगावा लागणार आहे, तो म्हणजे नाशिकच्या मराठा क्रांती मोर्चानं या ठिकाणी वाजेंना पाठिंबा दिलेला आहे nashik loksabha निवडणुकीमध्ये. जी मतं गोडसेंना मिळणारी होती ती पहिल्यांदाच्या काळामध्ये, आत्ताच्या काळामधलं मराठा आंदोलनाचं वातावरण जे आहे ते भारतीय जनता पार्टी, शिंदे गट आणि या सगळ्या महायुतीच्या विरोधामधलं वातावरण आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये जे आंदोलन पाठीमागच्या 7-8 महिन्यांपासून चाललं त्याचा फटका जो आहे तो या ठिकाणी गोडसेंना बसणार आहे. मराठा क्रांती मोर्चानं जाहीरपणे या ठिकाणी वाजेंना पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे वाजेंचं पारडं जड झालेलं आहे. या ठिकाणी 10 वर्षांपासून हेमंत गोडसेंची काहीच कामं नाहीत अशी इथल्या नागरिकांची जी आहे ती मतं आहेत. मोठ्या प्रमाणावर औद्योगिक क्षेत्रामध्ये जे आहे ते फार काही कामं झालेली नाहीत, फार काही एखादा मोठा प्रकल्प प्रोजेक्ट या ठिकाणी आलेला नाही.
त्यामुळे युवकांच्या हाताला काम नाही आहे, इथल्या मजुरांच्या हाताला काम नाही आहे. आपण जर पाहिलं तर नाशिक शहरामध्ये 2-3 ठिकाणी अशी काही ठिकाणं आहेत, त्या ठिकाणी सकाळी 7 वाजल्यापासून जवळजवळ 9 वाजलेपर्यंत जवळजवळ शेकडो मजुरी करणारी लोक त्या ठिकाणी येऊन नाक्यावर उभा राहतात. सकाळ नाका असेल, तिकडं पुढं कामगारांचा जो नाका असेल तिथं असेल, 2-3 ठिकाणी जे आहे ते शेकडो कर्मचारी त्या ठिकाणी येऊन उभा राहतात. कुठं मजुरी मिळते का, आणि जर मजुरी नाही मिळाली तर ती लोक काम नाही मिळालं तर तसंच घरी निघून जातात. आणि काम नाही केलं, एक दिवसाचं काम नाही केलं तर पुढच्या दिवसाच्या उपजीविकेचं काय, पोट भरायचं काय, असा सवाल त्या ठिकाणी निर्माण होतो. म्हणून इथल्या नागरिकांच्या हाताला काही कामं मिळाले नाहीत. 10 वर्षामध्ये गोडसेंसारख्या 10 वर्ष सत्ता भोगणाऱ्या माणसानं या ठिकाणी काहीही नवा प्रोजेक्ट उभा केला नाही. जे रोजगार बेरोजगार आहेत ते बेरोजगारच राहिलेले आहेत, काही नोकऱ्या मिळाल्या नाही आहेत. मोदी सरकारने सुद्धा त्यांना काही प्रकारच्या नोकऱ्या आश्वासनं देऊन सुद्धा मिळवून दिलेल्या नाहीत. कोट्यवधी नोकऱ्या आम्ही देऊ असं सांगितलंय, मात्र 10 वर्षात कुठलीही नोकरी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली नाही. त्यामुळे तो सुद्धा फटका या ठिकाणी गोडसेंना बसणार आहे. एकीकडे आणि एकंदरीत जर सांगायचं झालं तर या ठिकाणी शांतिगिरी महाराज आणि राजाभाऊ वाजे या दोघांमध्येच ही फाईट आहे असं बोललं जातं. तिसऱ्या क्रमांकावर या ठिकाणी गोडसे गेलेले आहेत. मी सांगितलेल्या मुद्दे हे गोडसेंना पराभूत करू शकतात असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. म्हणजे आम्ही कुठल्याही उमेदवाराला या ठिकाणी जड दाखवतोय असं म्हणायचं काही कारण नाही. वाजेंचं पारडं जड आहे याचे मुद्दे मी तुम्हाला सांगून दाखवलेले आहेत, बोलून दाखवलेले आहेत. त्यामुळे वाजेंचं पारडं जड आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. नेमका खासदार कोण होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे 4 तारखेला. आता 20 तारखेला मतदान जे आहे ते पार पडणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी कशा होतात मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.